दाखव.
सगळ्यांना माझ्या घरी जेवायला. भाऊ तू पण चल.
कधी?
आता.
आता का?
हो.
पार्टी का?
हो.
काही अमरस पार्टी का?
आमरस. हम्म.
बर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. थोडंसं तिकडं पाऊस पडला आहे आणि पाऊस म्हणजे गारीच पडली थोड्या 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 वेळापूर्वी, अर्धा एक घंटापूर्वी पुरं पाणीच पाणी करून टाकलं. हे सगळं आमचं टोपलं भरलं पाणी नाही एवढं बस. आणि इकडं पाणी झालं पूर्ण, खूप पाणी झालं. गारा पडल्या, गारा गारा. आणि याच्यामध्ये एक इथं एक लाहोर लाहोर याच्यात लाहोरने एक पिल्लू दिलेलं इथं दिसतं का? हे बघ, छानसं पिल्लू आहे. आणि त्याला मी कमीत कमी 15-20 दिवसापूर्वी याला थोडून वरून सपोर्ट लावला असा. त्याला सपोर्ट जर नसता लावला ना आज तर हे पिल्लू मरण पावलेलं असतं, कारण की गारी पडल्यामुळं. मस्त आहे ते पिल्लू, तेवढं सपोर्ट भेटला त्यांना. आणि ऊन असल्यामुळं पण मी याच्यामुळे लावलं की ऊन असल्यामुळं लावलं, जास्त जास्त ऊन ताप कडक असल्यामुळं इथे लावलं होतं, तेवढं सपोर्ट. ए गुडी काय करते? अरे स्वरा झाडून घ्यायची तू? हो झाडून घ्यायची तू? बरं. आणि गुड्डी कुठे गेली? खाली गेली का? बरं. झाडून कशाला घ्यायची तू? कोण म्हणलं तू झाडून घे? आई म्हणली झाडून घे. हो तू बोलते का? तू बोलते का? ती ते बोलत नाही आहे, तिचा मूडच नाही बोलायचा. ती मुक्की आणि स्वरा मुक्कीच आहे. तर इकडं मस्तपैकी वातावरण आहे पाठीमागं, इकडं डोंगर डांगर पण आहे पाठीमागं. इकडं चंदन झिरा, इकडं मोसंबीचं शेत वगैरे. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, 6 वाजलेत आता. असं आहे आमचं जालना. ते चंगू मंगू आणि सोनी आणि गुड्डी. ए गुड्डी, गुड्डी जाऊ नको, जाऊ नको खाली, खाली जाऊ नको, खाली जाऊ नको स्वरा, मला पण यायचंय. स्वरा मला पण यायचं. स्वरा पहिली खाली. गुड्डीचा फोटो काढू का? बरं. मी आलतो इकडं ह्या कॉक बंद करण्यासाठी, कॉक बंद करण्यासाठी, कारण की टाकी आज भरून घेतलेली आहे पाण्याच्या टँकरनं, तर बोरचं पाणी उपसलेलं आहे. आणखी तर जून बाकी आहे, पूर्ण पूर्ण जून महिना बाकी आहे आणखी. आता सध्या मेच आहे, तर पाण्याचं कसं होईल काय माहीत आता. चला आपण खाली.
चला मग खाली. हे आपलं.
परत टाका खराब इथं इथं.
काय झालं?
काही नाही, बंद आहे.
काय करते वेदा? वेदा उठली का? हे वेदा, काय करते तू?
तोंड धुते.
तोंड धुते का?
हा.
बरस करते का?
हा.
अ भूक लागली का तिला?
आजीच्या मांडीवर. येत नाही, भूक नाही.
हा, ते बघ ना, बोट खातीन ती.
मग बोटात दूध असतं. असं असतं.
अ भूक लागली तुला?
हा.
अच्छा, स्माइली स्माईल स्माइली स्माईल.
हम्म. असं.
ओ चिक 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 स्माइली.
हा हा हा. हम्म, हम्म.
तिला भूक लागली.
तिला औषध खिडकीला औषध.
ते म्हणत आहे फुरके मारायचं नाही का?
मस्त असते ती. काय काय बनवलं आज मम्मी?
हा.
काय काय बनवलं म्हणलं?
शंकरपाळे बनवले, करंज्या बनवल्या, गुलाबाची फुलं बनवले.
गुलाबाचे फुलं दाखव.
गुलाबाची फुलं. सगळ्यांना माझ्या घरी जेवायला. भाऊ, तू पण चल.
कधी?
आता.
आता का?
हो.
पार्टी का आज?
हो.
काही आमरस पार्टी का?
आमरस. हम्म.
बरं.
बाय बाय.
काय म्हणते त्याला, लग्नाचं जेवण असतं ना, गडंग गडंग.
बाय बाय.
गडण नाही गडण नाही का रुपालीकडं?
गडंगनील. हो.
गडंगीर करायला लागले लग्नाचा.
झाले का मग? येऊ जेवायला लगेच 6:30 वाजले. चला मग.
चला मग, या लवकर.
ते गुलाब फुल दाखव ना मला, कसं केलं तर.
वहिनी, तुम्ही पण या. मम्मी, तू पण, बाई, तू पण.
सगळ्याला सगळ्याला सांगितलं.
बरं. आई.
हा.
कुठे गुलाबाचे फुल?
हा, ते वरण भात घ्यायला.
हां, कुठे?
काय वाटतं पूजा
हे घे.
हे का गुलाबाचं फुल केलं का हे?
हे गुलाबाची फुलं, त्यात कलर नव्हता ना, लाल राहिला.
हे काय बटरफ्लाय का?
ते बटरफ्लाय.
आणखी
अजून एक.
याला काय म्हणते आता? काय म्हणते याला?
मी पुऱ्या केल्या मैद्याच्या. काय?
हे मस्त चकना बनवलं ते.
ते पण लागतं ना रुपासाठी. हे बघा.
याला काय म्हणते तुम्ही? हे कलरचं केलं मस्तपैकी.
ती चिमणी केल्या.
याला मस्त कलर दाखव. चिमणी, चिमणी दाखव.
कुठे हे बघ.
ही मस्त आहे, चांगले पकड ना, असंच पकड, चांगले धर ना अशी आडवी धर, आडवी आडवी धर.
अरे.
अशी धर ना अशी, इकडे दोन कर त्याची चिमणी. आणि काय याच्यामध्ये?
ते फुलं कलरच्या करंज्या केल्या.
भरपूर काय केलं मग आज तर. एवढं झालं मग?
नाही, आज परत लाडू करायचे संध्याकाळी.
कशाचे?
हळदीचे लाडू करायचे.
हळदीचे लाडू का डाळीचे?
नाही ना,
डाळीच काय आता, डाळीच काय करत डाळ आणली तर?
गहून डाळ दळून आणावं लागते, त्यात हळद टाकावं लागते, त्याला हळदीचे लाडू म्हणते.
हळदीचे लाडू. स्वयंपाक करायचं काम नाही मग आज?
आज रुपाली तिकडे जेवायला आहे ना.
एवढा स्वयंपाक करायला पडेल ना?
हो,
17 जणांचा,
17 जण आहे आपण, 7-8 जण का?
7-8 जण. हां का छकुली गेली तिकडे करू लागला,
ताई गेल्या, छकुली गेल्या.
नवरी गेली तिकडे करू लागला तिला, आणि ती म्हणून मिळून स्वयंपाक केला तिकडं जाऊन. आम्हाला जेवायला बोलवलं तिकडं. हां चला आपण जाऊन बघू स्वयंपाक झाला का नाही.
हो.
बघतो आम्ही स्वयंपाक झाला का नाही. बघतो आम्ही स्वयंपाक झाला का नाही तिकडं रुपालीकडे जाऊन.
आता कसा झाला, आताच गेली तिकडे ती.
ते जेवायला या म्हणे लगेच. ही आमची स्वरा काय करते तू इकडं? पाणी खराब करते का? उठते का लवकर? ते सुकून चालली, वर पण गेली, गची गची झाडून गेली बरं का. आता इथं डबल पाणी खेळायला इथं नुसतं पाणीच पाहिजे खेळायला. इथं पाणी नाही येई नाही का, सगळं पाणी गेलं बोरचं आमच्या. हा उठते का? तिला तर अजिबात राग येत नाही, काय काय होत नाही तिला. ए शिव इकडे बघ रे, काय करतो तू? तुला नाही खेळावडत का काही? काय करतो तू? काय करतो? बदला का तू? झालं का रुपाली?
चालू आहे.
आणि इकडं बोलवलं, इकडं वर्षाला स्वयंपाक करायला बोलवलं का?
नाही,
आणि काय मदत करायची तिने? जेवायला बोलवलं, तिची काय मदत करायची मग? ती एकटी करेल ना.
करते मी एकटी.
भजे का? भजे भजे कांद्याचे का?
भजी.
ए शिव इकडं बघ. ए शिव, शिव काय खातो इकडं बघ. ए शिव, शिव बघत नाही का? आदू कुठे गेला?
आदू बाहेर गेला आंबे आणायला.
आंबे गेला, आंबे आणायला गेला आदू. हे नवरी इकडं. बस झालं. रुपाली कधी यायचं जेवायला मग?
7 वाजता.
आता 6:30 वाजले तर अर्धा घंटा स्वयंपाक होणार तुमचा.
अर्धा घंटा सगळा स्वयंपाक होतो.
एवढा फास्ट मशीन आणली काय?
हे काय ते का कोण नाही? लवकर कर थोडा, जेवलो आम्ही लगेच 5-10 मिनिटात जायचं ड्युटीला. दाजी कुठे गेले? सिटीत गेले की गेले आम्ही त्यांना? हा,
सिटीत.
सिटीत गेले का? किती आंबे आणणार आहे? बरं, 2 किलो पुरतील का? बरं, ठीक आहे तर.